श्री दिर्बादेवी रामेश्वर मंदिर जामसंडे, तर इकडे इलो आणि आता ही जी होळी असा ती होळी आता या ठिकाणी उभी करणार. तर काल हे जो आंब्याची होळी असा जवळपास चाळीस ते पंचेचाळीस चाळीस फूट लांब, तर ही काल आणल्यानी आणि त्याच्यानंतर आता वरती ह्यो जो सागाचो डांब असा तर तो आता जोडल्याने आहे इकडे नट बोल्टच्या साह्याने. आणि त्याच्या पुढे आणखीन एक चिव्याची जी काठी असा ती देखील निशाण म्हणून जोडतले. तर जवळपास माका वाटतं ह्या चाळीस ते पंचेचाळीस फूट आणि त्याच्यानंतर वरती ह्या एक वीस फूट म्हणजे साठ फूट तर इकडेच झाली, साठ ते सत्तर. आणि वरती अजून दहा पंधरा फुटाची बांबूची काठी असा. तर मिळून टोटल शंभर ते एकशे दहा फूट उंच अशी ही आपल्या देवगड तालुक्यातली होळी असता, सगळ्यात मोठी होळी असा. तर आता एका सजवण्याचं काम सुरू असा, आंब्याचे टाळ, त्याच्यानंतर उभी करण्याची जी तयारी असा, तर बाजूक त्या ठिकाणी जे रशी लागणारच कैचीसाठी तर ते बनवण्याचं काम सुरू असा. नेम पाडल्याने या आणि आता गावकरी देखील जमा होतात सगळे या ठिकाणी. हे आता आंब्याचे टाळ आणतातच आणि या आंब्याच्या टाळान ही पूर्ण होळी सजवण्यात येतील. या ह्या जर सगळा काम आहे ना, अगदी होळी आणण्यापासून हे पूर्ण सजवण्यापासून उभे करण्यापर्यंत ह्या सगळा कट्टा ग्रामस्थ करतात. देवगड जामसंडे गावात जरी होळी असली तर ह्यो संपूर्ण मान असा अगदी होळी आणण्यापासून सजवण्यापासून ती उभी करण्यापर्यंत सगळ्या हे जे कामं असतात ही कट्टा ग्रामस्थ करतात. तर या ठिकाणी आपल्या आपल्या कोकणातील एकीचा एक दर्शन होता, खूप सुंदर. म्हणजे असे तीन गावातील लोक सर्व ग्रामस्थ एकत्र होऊन ह्यो होळीचा उत्सव साजरो करतात. ह्याच्यामागे खूप असे आपले प्राचीन एकदम रूढी आणि परंपरा असतात आणि ते अजूनही आपले कोकणी माणसं सर्व सांभाळतात. बघून खूप मस्त वाटतं. होळी उभी करण्यासाठी जे आपल्या रशी लागतली या कैची लागतली आहे, तर त्याची सगळी या ठिकाणी तयारी सुरू असा. ही आपली एक काथ्याची रशी असा आणि ते का एक डबल टेबल करून पूर्ण एक एक संध करतात, म्हणजे जेणेकरून चांगली अशी मजबूती येतली आणि होळी उभी करताना ती तुटता वगैरे नाही. खूप भारी ह्या पूर्ण स्किलचा काम असा. आणि जुने जाणते आपली सर्व कोकणी माणसं असतात ना, त्यांका हे बरोबर सर्व गोष्टी माहिती असत. सागवानीचं जा लाकूड असा तर ती देखील होळी जॉईंट केल्याने इकडे. आणि त्या ठिकाणी जो आपलो चिओ म्हणजे बांबू असा तर तो देखील आता बांधतातच. तीन बांबू असत आणि ते तीन बांबू या रशीने पूर्ण असे टाईट बांधून घेतात. टोटल तीन टप्प्यात ही होळी असता, बांबूची काठी, सागवानाची काठी आणि त्याच्यानंतर जी मुख्य होळी असा ती आपली खाली आंब्याची, आंब्याचा जो पूर्ण खांब असा तर तो तो जवळपास चाळीस ते पंचेचाळीस फूट उंच असा.
तर इकडे आता अ, होळी सजवूक सुरुवात केल्याने असा तर आपली सर्व तरुण मुलं असत तर ती सर्व होळी सजवण्याचं काम करतात आणि त्यांना मार्गदर्शन या ठिकाणी ज्येष्ठ व्यक्ती करतात. खूप सुंदर वाटतं ह्या बघून की आपले जे तरुण सर्व कोकणी मुलं असतात ते देखील या गोष्टीत इंटरेस्टेड असतात आणि खूप मन लावून असं काम करतात. आणि या ठिकाणी सर्व जे आपले ज्येष्ठ व्यक्ती असतात, माहितगार व्यक्ती असतात, तर ते त्यांना संपूर्ण मार्गदर्शन करतात. ते देखील या गोष्टीत सर्व इन्व्हॉल्व असतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व तरुण त्यांचा पूर्ण योगदान देतात. तर होळी आता सजवून झालेली असा, जे आंब्याचे टाळ होते ते संपूर्ण आता अ, बांधल्यानी आहेत पूर्ण होळी. आणि आता निशाण लावल्याने की मग ही होळी असा ती इकडे ह्या ज्या नेम असा तर त्या नेमात उभी करतले. सर्वात कठीण आणि पूर्ण स्किलचा काम असा ह्या उभा करणे, कारण जवळपास ऐंशी ते शंभर फूट उंच ही होळी असा, भरपूर जड असा आणि ती पूर्ण स्किलफुली उभी केली जाता. म्हणजे त्याका कैची वगैरे लावून त्याच्यानंतर जे वाले वगैरे रशी लावून संपूर्ण एकजुटीन ही होळी उभी करतात. तो जो क्षण असा तो बघू खूप मजा येता आणि त्यासाठी संपूर्ण भाविक देवगड, जामसंडे, कट्टा हे जे सर्व असत हे सर्व या ठिकाणी उपस्थित असतात. होळीच्या वर जर निशाण लावतात ना तर तो झेंडू असतात. तर आता झेंडू आणूक चाललो तर ढोल वाजवत हे जे मानकरी असत हे सर्व आता निशाण आणूक चालले आहेत. तर वालकर कुटुंबियांच्या घराकडे ह्यो झेंडू असतात. तर भडसाळे आणि वालकरी असे घेऊन जातात आणि वरती वालकर कुटुंबीय असतात ते ह्यो झेंडू असा ह्यो त्या होळीचा जो टोक असता म्हणजे उंच, तर तिकडे बांधतले आता आणि त्याच्यानंतर मग होळी अ, नेमात पुरूक सुरुवात होतली. अ, झेंडू आता इकडे अ, बांधले नाही. तर मगाशी आपण आता जे वालकर कुटुंबीय असत त्यांच्या घराकडून ह्यो झेंडू आणलेलो होतो. तर तो आता होळीच्या एकदम वरती टॉप उंच शेंड्याक बांधून आता होळी आता उभी करूक सुरुवात करतले. म्हणजे प्रत्येक अ, होळीचा आता जो उत्सव आहे ना तर प्रत्येक कुटुंबाचा एक मान असा त्यांका पूर्ण अ, ते जे प्रथा परंपरेनुसार जे मान दिलेले असतात ते चालत येले आहेत आणि अजूनपर्यंत हे सर्व कोकणी माणसं असतात आपले देवगड कट्टा जामसंडे वासीय ते संपूर्ण या सांभाळत असतात. तर आता जशी होळी उभी करूक सुरुवात करतात ना तर अ, बहुतेक जे ग्रामस्थ असतात ते आता सगळे जमा झाले आहेत. जिकडे आपल्या एक जागा मिळत तिकडे त्या ठिकाणी सर्वजण जागा बस जागा त्यांनी पकडल्यानी या. आणि आता थोड्याच वेळात ही जी आपल्या देवगड तालुक्यातील सर्वात उंच होळी असा ती आता या ठिकाणी उभी करूक सुरुवात करतले आहेत.
जवळपास पाऊण तास ते एक तास पूर्ण ही होळी उभी करूक लागता. उंच होळी असा, भरपूर जड असा. त्याच्यानंतर ह्याचा काम असा पूर्ण स्किलफुली करूचा लागता. त्याच्यानंतर त्याच्यात सर्व हे जे आपले जाणते व्यक्ती असतात ते संपूर्ण या कार्यक्रमात म्हणजे या पूर्ण होळी उभा करण्याच्या जो कार्यक्रम असा त्याच्यामध्ये त्यांना मार्गदर्शन करतात. त्याच्यानंतर युवा वर्ग असा त्यांची पूर्ण ताकद या ठिकाणी वापरली जाता, म्हणजे उपयोगात येतात. असा पूर्ण कॉम्बिनेशन, अशा पूर्ण कॉम्बिनेशनने ही होळी आता या ठिकाणी उभी केली जातात. तर आता पहिली या ठिकाणी कैची टाकल्यानी या आणि आता हळूहळू आता होळी या ठिकाणी उचलूक सुरुवात झालेली आहे. पूर्ण एकजूट होऊन पूर्ण त्यांचं जे घोषवाक्य असा तर तो पूर्ण सगळ्यांका प्रोत्साहन देतात. उत्स्फूर्तपणे हे सर्व जे ग्रामस्थ असत ते सर्वजण या ठिकाणी होळी उभी करतात. तिकडे भडसाळे कुटुंबीय असत, त्यांचा काम ते सांभाळतात, म्हणजे होळी परफेक्ट त्या नियमात तिकडे गेली पाहिजे. आणि बाकी सर्व कट्टा ग्रामस्थ आणि इतर सर्व जे असत ते या ठिकाणी होळी परफेक्ट उभी कशी होईल या यासाठी संपूर्ण जोर लावत होतात. मागून पण आता कैची टाकूक सुरुवात केल्याने या हळूहळू असेच कैची आणि त्याच्यानंतर जे वाले असतात ते अजून खेचूक नाही सुरुवात केलेली आहे. तर आता हे जे वरती दोघं तिघे जण उभे असतात त्यासाठी वाले टाकलेले आहेत.
ते चार टप्प्यावर या ठिकाणी काम सुरू असा. होळी ज्या ठिकाणी नेमात घालूच्या तिकडे, त्याच्यानंतर जशी हाईट उचलता तसं एक मुख्य खांब असा तर तो सपोर्टसाठी लावलेलो असा. त्याच्यानंतर ही कैची, कैचीच्या ठिकाणी देखील क्रॉस माणसं असत, म्हणजे हे क्रॉस जे पूर्ण खांब असत ते, आणि त्याच्यानंतर त्याका लावलेले वाले आणि ते वाले ओढूक ही सर्व मंडळी, आणि त्याच्यानंतर शेवटला हे जे सपोर्ट लावलेले असत तर ती मंडळी. तर प्रत्येकजण आपापला काम पूर्ण जबाबदारीन करता, पूर्ण असं एकमतान ही सर्व कामं करतात. दुसऱ्या कैचीनंतर आता तिसरी कैची इलेली असा जी त्याच्यापेक्षा उंच असा. एकापेक्षा एक असे तीन कैची असत उंच. म्हणजे जसे जसे आता होळी आपले हाईट पकडतली तसे एक एक कैची ते वाढवत जातले. तर सर्वात उंच आणि जी शेवटची कैची आहे ती आता लावूक सुरुवात केल्याने आहे. तर त्या कैचींका देखील सगळे वाले बांधलेले असत आणि ते वाले ओढतात दोन्ही बाजून. म्हणजे हे जे आपले दोन खांब असतात ते व्यवस्थित एका ठिकाणी फिक्स राहतात आणि त्याच्यासाठी पण दोन व्यक्ती पारे घेऊन असतात, म्हणजे तो खांब आता जागेवरून हलू नये, कारण तो जर सटकलो तर होळीचो बॅलन्स बिघडू शकता.
आता काळोख पडाक सुरुवात झाली असा, सात वाजल्यात आणि इकडे सर्व ग्रामस्थ पण जमा होऊक सुरुवात झाली असतात. भरपूर गर्दी असा तुफानी. आणि होळी अजून माझ्या मते तीस टक्केच फक्त उभी रवलेली असा. अजून माझ्या मते भरपूर काम बाकी असा आणि अजून खूप वेळ लागतो. आणि ह्या एकदम हळूहळू टप्प्याटप्प्यान चालू आहेत, मस्तपैकी गाणी म्हणतात एकदम प्रोत्साहनपर आणि एका जोरात या ठिकाणी होळी वरती उचलतात. जशी आता होळी वर येताना तशी आता वालो टाकूक सुरुवात केली नाही. तर आता फुल सपोर्ट म्हणजे इकडून हे तीन कैची, त्याच्यानंतर इकडून दोन वाले आणि इकडून खाली एक मेन सपोर्ट जो मगाशी खांब होतो. फुल जोर लावल्याने आता. आता फुल जोर लावल्याने आणि आता होळी भरपूर उंच चाललेली असा, म्हणजे जवळपास एक चाळीस डिग्रीच्या आसपास तरी येईल या, पण अर्ध्यापेक्षा पण खालीच हा. अजून इकडे बघा तुम्ही, खूप उंच अशी ही होळी असा. तरी पण मकटा आता जर एक दोन तीन जोर मध्ये जायत, कारण जरा अजून थोडीशी झुकले की मग डायरेक्ट उभी होतील नव्वद अंशामध्ये.
तब्बल दीड तासाच्या प्रयत्नानंतर आता ही अर्धी होळी वर इलेली असा. इकडे बघा, आणि अजून अर्धी होळी वर होची, म्हणजे नव्वद अंशामध्ये साधारण पंचेचाळीस डिग्रीमध्ये ही आता इन्क्लाइन झालेली असा. इकडून आता लवकर होयत वरती, कारण हे जे दोन वाले असतात ना दोन साईड घेतले तर तिकडून पण जोर लावूक गावतलो. आता त्या साईडने तेवढा जोर लावूक भेटत नाही हा. आता सगळं तो पूर्ण आधाराचा हे हे तीन कैची लावलेले आहेत आणि एक मुळात एक छोटो ठोंबो असा जाड मजबूत, त्याच्यावरच पूर्ण या होळीचो भार असा. त्याच्यामुळे या ठिकाणी खूप सांभाळून हळूहळू काम करूचा लागता. पण ज्यावेळी पुढच्या वाल्यांमधून जोर भेटत ना तर तेव्हा लगेच वर होतली होळी. तर आता फायनल स्टेपला इलेली असा होळी, माका आता उभी होतली आणि पूर्ण आता तीन बाजूक वाले लावले नियत आणि संपूर्ण सगळे ग्रामस्थ देवगड जामसंडे कट्टा सगळे जमा झाले आहेत इकडे. आज जवळपास दोन तास होत दिले आहेत आणि होळी आपली ही उभी करूचो कार्यक्रम सुरू असा. कट्टावासी खूप मेहनत घेतात, पूर्ण ताकद लावून त्याच्यासोबत अनुभवाच्या जोरावर प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष देत या ठिकाणी होळी उभी करतात. भडसाळे बंधू असत ते नेमाच्या इकडे लक्ष ठेवून असत की परफेक्ट ज्या ठिकाणी खड्डो खोदलेला त्याच ठिकाणी होळी आपली उभी राहावा हवी. आणि ज्या रोड साईडला असत इकडे पण खूप सारे भाविक ही होळी उभी कशी करतात किंवा पूर्ण थरार इकडे अनुभवतात. अजून मग आता एक लास्ट स्टेप, आता एक जोर झालो ना तर होळी उभी राहतली. फायनली आता उभी होता होळी.
एक कैची आता काढल्यानी आणि कैची ओढूक जी सर्व मंडळी होती ती आता रशीवर गेली आहेत. हे जे मंदिराच्या बाजूक दोन वाले असतात त्या बाजून आता फुल ताकद लावतले, कारण आता होळी अगदी एकदम अंतिम टप्प्यात आहे. आताच्या प्रयत्नात माका वाटता होळी उभी राहतलीच. मगाशी थोडासा जरा मिसअंडरस्टँडिंग झाला. एक तो जो कैची होती जी पहिलीच ती थोडीशी अडकली, त्याच्यामुळे होळी उभी नाही झाली ना, त्याच प्रयत्नात होळी उभी झाली असती. पण भरपूर एकदम संयमाचा काम असा, सगळीकडे व्यवस्थित लक्ष ठेवचो लागता, एका विचारान एका मतान सर्व निर्णय घेवचे लागतात आणि ह्यो सगळो जर मेळ बसलो तरच ही उंच होळी आपली उभी राहतली. तर होळी तर होळी आता खड्ड्यात उभी रावली असा आणि जे भडसाळे बंधू असत तर त्यांचो आता मान असा की ही पूर्ण होळीचा अ, जो भराव असा तो करणे अगदी त्याच्यासाठी जो. तर इकडे मस्त अशी फटाक्यांची आतषबाजी झालेली असा, पण इकडे अजून काम संपलेला नाही आहे. इकडे अजून होळी परफेक्ट उभी करूचा पूर्ण मेहनतीन काम सुरू असा. बरोबर काटकोनात होळी उभी करतले आणि नंतर खाली आता हे जे सर्व दगड वगैरे असतात ते घालून माती घालून पूर्ण पॅक करतले आणि याच्यानंतर मग आता होळीची जी पुढची पूजा वगैरे असतली तर त्याचे पूर्ण कार्यक्रम सुरू होईल. तर फायनली आता ही होळी उभी झालेली असा आणि याच्यानंतर आता खूप कार्यक्रम असतात, म्हणजे होळीची पूजा होतली, चावरा मरतले, असे काय काय जे प्रथा परंपरा असतात त्यानुसार अ, विधिवत पूजा वगैरे सर्व केली जातली. तर ग्रामस्थ त्या ठिकाणी असतात आणि इथून पुढे अ, निशाण वगैरे सर्व गावात अ, फिरणार असा. तर देवगड अ, दिर्बादेवी जामसंडे, देवगड तालुक्यातील अ, देवगड जामसंडे आणि कट्टा या गावाची ही जी होळी उभी कशी करतात याचा जो तुमका थरार कसं वाटलं तो कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबत चॅनलला मंडळी नवीन असाल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा.